मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत, पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर एक, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर दोन, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
अकोले शहरातील महात्मा फुले चौकाजवळ एक भीषण अपघात झालाय आणि यामध्ये सतरा वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. आज सकाळी साडेआठच्या सुमारास हा अपघात झाला. चालकाचं ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटल्यामुळे ट्रॅक्टर पलटी झाला आणि यामध्ये धामणगाव आवारी येथील साहिल गणपत आवारी हा तरुण गंभीर जखमी होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताची संपूर्ण दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहेत. अपघात इतका भीषण होता की ट्रॅक्टर पलटी होऊन ट्रॅक्टर खाली हा तरुण सापडला. स्थानिकांनी धावपळ करत दवाखान्यामध्ये त्याला हलवलं, मात्र त्याआधीच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. साहिलच्या अपघाती मृत्यूमुळे धामणगाव आवारी गावावर शोककळा पसरली आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Akole. Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.